नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी प्रकरण टाकायला चालू केलेले आहे. आता आपण वर्गसमीकरणे हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आज आपण सरावसंच 2.2 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. जर तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण saravsanch 2.2 या ठिकाणी बघणार आहोत. आता या सराव संचामधलं गणित आहे ते प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ज्या छोट्या छोट्या आणि बारीक बारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या समजून जातील. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. खालील वर्गसमीकरणे अवयव पद्धतीनं सोडवा. ठीक आहे, आता अवयव पद्धतीनं आपण वर्गसमीकरणे ऑलरेडी 8वी आणि 9वीला सोडवलेली आहेत. ठीक आहे, आज परत एकदा आपण या ठिकाणी अवयव पद्धत वापरून वर्गसमीकरणे सोडवणार आहे आणि तेही प्रत्येक गणितामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मेथड्स मी या ठिकाणी सांगणार आहे, त्यामुळं गणित व्यवस्थित बघा. ठीक आहे, आता बघा पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला x वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर काय दिलेलं आहे या ठिकाणी 0 दिलेला आहे. ठीक आहे, आता मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला जे जे बोर्डाला विचारले गेलेले प्रश्न आहेत ते तुम्हाला मी प्रत्येक वेळेला सांगणार आहे की कोणता प्रश्न बोर्डाला कोणत्या साली विचारलेला आहे आणि बोर्डाला विचारलेले जे प्रश्न आहेत ते वारंवार विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, आता हा जो प्रश्न आहे तो मार्च 2020 ला विचारला होता आणि तोही फक्त 2 मार्काला तो प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा अवयव पद्धतीने सोडवायचं म्हणजे काय करायचं. आता इथला जो सहगुणक आहे x वर्गचा त्यावेळेला तो काय आहे 1 आहे, बरोबर आहे. आणि ज्या वेळेला सहगुणक 1 असतो अशा वेळेला आपल्याला काय करायचं तर जी शेवटची संख्या आहे ती घ्यायची, ती घेतली. ठीक आहे, 54 घेतली. आता 54 चे असे अवयव पाडायचे आहेत आपल्याला की गुणाकार केला तर त्यांचा गुणाकार अधिक यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर चिन्ह त्या येणाऱ्या उत्तराला वजा चिन्ह यायला हवं. ठीक आहे, म्हणजेच काय करता येईल आपल्याला तर 54 हे कोणकोणत्या टेबलमध्ये आहेत म्हणजे पाड्यामध्ये आहेत तर 9 सख 54 येतं, बरोबर आहे. म्हणजे बघा 9 गुणिले 6 केलं तर किती येतं या ठिकाणी 54 येतं. ठीक आहे, पण बेरीज वजाबाकी आपल्याला किती आणायची आहे तर वजा 15 आणायची. आता वजा 15 कधी येईल, ज्या वेळेला तुम्ही 9लाही वजा चिन्ह द्याल आणि 6लाही वजा चिन्ह द्याल त्यावेळेला इथली जी बेरीज येणार आहे ती किती असणार आहे वजा 15 असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला गुणाकारात ज्या वेळेला दोघांची चिन्ह वजा असतात त्यावेळेला उत्तर धन येतं आणि बेरीज वजाबाकीमध्ये दोघांचे चिन्ह वजा असतील त्यावेळेला उत्तराला काय येतं, वजा चिन्ह येतं. आता यासाठी तुम्हाला चिन्हांचे नियम लागणार आहेत आणि जर तुम्हाला बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम किंवा गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम अजूनही माहिती नसतील तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर जे वजा 15 होते, बरोबर आहे, म्हणजे वजा 15 एक्स होते, जर आपण ह्याला एक्स लावलं तर या ठिकाणी पण काय घेऊ शकतो आपण, 9x आणि वजा 6x घेऊ शकतो, बरोबर आहे. म्हणजेच या 15 एक्सच्या जागेला आपल्याला ह्या किमती टाकायच्या आहेत. म्हणजेच काय झाले बघा इथं एक्स वर्ग, आता हे वजा 15 एक्स होते त्याच्याऐवजी ह्या किमती टाकल्या, म्हणजेच काय केले वजा 9x वजा 6x आणि अधिक 54 आहे तसे लिहून घेतले आणि बरोबर 0. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय तर पहिला दोघांचा ग्रुप, दुसऱ्या दोघांचा ग्रुप, चार संख्या आहेत का इथं, ठीक आहे, म्हणजे इथं काय केले हे 2 आणि हे 2 केले. आता यातून काय करायचंय, जे सामायिक आहे दोन्ही, म्हणजे ह्यामध्ये आणि ह्यामध्ये सामायिक असणारे जे अंक आहेत किंवा चल म्हणतो आपण ते असतील, ते आपल्याला काय करायचे, बाहेर काढायचे. आता या ठिकाणी बघितलं तर इथं x चा वर्ग आहे आणि इथं नुसता x आहे, म्हणजे ह्या दोन्हीमध्ये x हे सामायिक असल्यामुळे x बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहील बघा, एक x बाहेर काढलाय त्यामुळे एक x राहिला फक्त आतमध्ये, वजा इथला x बाहेर गेलाय म्हणजे फक्त काय राहिले या ठिकाणी 9 राहिले. ठीक आहे, वजा आता 6च्या पाड्यात 54 आहे, म्हणजेच काय झालं तर जर समजा असं घेतलं असेल 6x वजा 54 घेतले, ठीक आहे, इथं वजा इथं अधिक आहे, तर आता ह्या 54च्या ऐवजी आपण काय लिहितो, आपण काय लिहू शकतो, साइन 9 54 लिहू शकतो, म्हणजे इथं सुद्धा 6 आहे इथं सुद्धा 6 आहे, म्हणजे हे जर 6 बाहेर काढले तर आतमध्ये काय राहणार आहे तर वजा x अधिक 9 राहणार आहे, बरोबर आहे. तेच आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आता या ठिकाणी बघा 6 होते त्यामुळे आपण काय घेतले इथं तर वजा 6 बाहेर काढले, त्यामुळे आत काय राहिले बघा हे x राहिले आणि इथं वजा 9 राहिले, का तर वजा गुणिले वजा अधिक 54 होतात, बरोबर आहे. म्हणजे साइन 9 54 आणि गुणाकारात दोघांचं चिन्ह वजा असेल तर उत्तराला काय येतं धनचिन्ह येतं म्हणून. ठीक आहे, आता काय करायचंय बघा x वजा 9 x वजा 9 हे कंस आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचंय तर x वजा 9 हे एका कंसात आले आणि दुसऱ्या कंसात काय केलं आपण x वजा 6, का केलं तर हा x वजा 9 x वजा 9 बाहेर काढला तर आतमध्ये x वजा 6 राहिले बरोबर 0. ठीक आहे, आता बघा काय करायचंय आपल्याला तर x वजा 9 बरोबर 0 आणि x वजा 6 बरोबर 0. आता हे वजा 9 होते काय झाले, अधिक होणार आहेत कधी, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यामुळे. म्हणून x बरोबर 9 आणिच्या ऐवजी आपल्याला काय करायचंय, किंवा लिहायचं आहे. म्हणजेच x बरोबर 9 किंवा काय असणार आहे या ठिकाणी, x बरोबर 6 असणार आहे. ठीक आहे, हे होतं आपलं पहिलं गणित. आता दुसरं गणित बघा, या ठिकाणी x वर्ग अधिक x वजा 20 बरोबर 0 हे गणित सुद्धा नोव्हेंबर 2020 ला विचारलं गेलेलं आहे, ते सुद्धा 2 मार्कांसाठी. ठीक आहे, आताचं जे गणित होतं तिथं अधिक 54 होतं आणि इथले चिन्ह जरा उलटे सुलटे झालेले आहेत. आता अशा वेळेला काय करायचं हे आपण बघूया. आता इथं बघा, इथं सहगुणक मी काय म्हटलं, ज्यावेळेला सहगुणक 1 असेल त्यावेळेला फक्त इथल्या संख्येचा विचार करायचा. कधी, ज्या वेळेला x वर्गाचा सहगुणक हा 1 असेल तेव्हा. ठीक आहे, इतर वेळेला काय करायचं ते आपण पुढच्या गणितात बघूया. कोणती संख्या इथं वजा 20, म्हणून काय करायला लागेल आपल्याला 20 असे अवयव पाडावे लागतील ज्यांचा गुणाकार काय यायला पाहिजे, वजा 20 यायला पाहिजे. म्हणजेच बघा काय केले आपण, तर 5 चौक 20 असतात. आणि दुसरी गोष्ट आपल्याला काय करायला लागेल की बेरीज वजाबाकी केलं तर त्याचं उत्तर किती यायला पाहिजे, तर अधिक यायला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे गुणाकारात छोट्या संख्येला जरी वजा चिन्ह दिलं तर या ठिकाणी येणारं उत्तर हे काय असणार आहे, वजा असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं 5 वजा 4 केले तर या ठिकाणी येणारं उत्तर काय असणार आहे आपलं, तर 1 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे हे जर आपण x घेऊन केलं तर 5x वजा 4x केलं तर इथं काय असणार आहे, 1x असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच याची किंमत आपल्याला काय ठेवायची, तर 5x वजा 4x ठेवायची आहे. ठीक आहे, म्हणून काय केलं आपण, x वर्ग इथं काय असणार आहे, अधिक 5x वजा 4x आणि हे वजा 20 बरोबर 0. परत एक दोन दोनचे ग्रुप केले. ठीक आहे, जे सामायिक अवयव आहेत ते बाहेर काढायचे, इथे x आहे इथे x आहे म्हणून x बाहेर काढला तर आतमध्ये x अधिक हे 5 राहतील आणि इथला x already बाहेर आलेला आहे. इथं बघा 4च्या पाड्यात 20 आहे म्हणून वजा 4 बाहेर काढले तर आतमधले येणारे अंक हे काय असणार आहे, धन असणार आहे. 4 पंचे 20 आले. आता शक्यतो एक लक्षात घ्या, पहिला जो कंस येतो तोच दुसरा पण कंस असतो. ठीक आहे, म्हणून आपण काय घेतलं, तो पहिला कंस काय घेतला, बाहेर काढला बरोबर 0 आणि दुसरा कंस असणार आहे x वजा 4 बरोबर 0, म्हणून x अधिक 5 बरोबर 0 किंवा x वजा 4 बरोबर 0, म्हणून x बरोबर वजा 5 किंवा x बरोबर 4 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, तिसरं गणित बघा, या ठिकाणी 2 आहे, इथं किती आहे 13 आहे. मगाचे जे सहगुणक किती होते, 1 होते. आता काय करायचं बघा, तर इथला y वर्गाचा जो सहगुणक आहे त्याचा आणि ही जी स्थिर संख्या आहे त्या दोघांची गुणाकार करून घ्यायची. म्हणजेच काय केले इथं 2 गुणिले 13 केलं तर किती आले आपले 26 आले. ठीक आहे, आता 26 असे अवयव पाडायचे आहेत आपल्याला ज्यांचा गुणाकार हा किती आला पाहिजे, तर 26 आला पाहिजे. या ठिकाणी बघा 26 एके 26, 13 दोन्ही 26 केलं तर बेरीज वजाबाकी केले तर 27 येणार आहे का? नाही येणार. पण इथं बघा 26 एके 26 झाले आणि 26 अधिक 1 म्हणजेच किती झाले या ठिकाणी 27 झालेले आहेत. म्हणजेच आपल्याला काय करायचंय, 2y चा वर्ग अधिक ह्या 27y ऐवजी ह्या दोन अंक वापरायचे आहेत, म्हणजे 26y अधिक 1y अधिक 13 बरोबर 0. ठीक आहे, आता 2 नी ते 26 ला भाग जातो, बरोबर आहे, म्हणजे 2 आपण बाहेर काढू शकतो. इथं y आहे, इथं y आहे, म्हणजे काय केलं आपण 2y बाहेर काढले तर आतमध्ये इथला एक y राहिला अधिक बेके बे बेत्रिक 6 आणि y already आपण बाहेर काढलेला आहे. ठीक आहे, आता या दोघांच्यात काही सामायिक आहे का? नाही, म्हणून आपण काय घेतलं, 1 बाहेर काढलं तर आतमध्ये हे y तसेच राहिले आणि 1 13 13 तसेच राहिले बरोबर 0. आता y अधिक 13 y अधिक 13 म्हणून पहिला कंस y अधिक 13 चा आला आणि दुसरा कंस 2y अधिक 1 चा येणार आहे, 2y अधिक 1 बरोबर 0 आले. ठीक आहे, म्हणून y अधिक 13 बरोबर 0 किंवा 2y अधिक 1 बरोबर 0 झाले. म्हणून y बरोबर हे अधिक 13 होते तिकडे गेल्यानंतर वजा 13 झाले आणि y बरोबर 2y बरोबर हे 1 तिकडे गेल्यामुळे वजा 1 झाले आणि y बरोबर वजा 1/2 आले. म्हणून y बरोबर वजा 13 आणि y बरोबर वजा 1 आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. चौथ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा इथं. आता आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल, वर्ग समीकरण सामान्य रूपामध्ये आणून घ्यावे लागेल. म्हणजे तिथे बघा 5m चा वर्ग हे अधिक 22 होते इकडे आल्यानंतर वजा 22m झाले, हे अधिक 15 होते इकडे आल्यानंतर वजा 15 बरोबर 0. आता m वर्गाचा सहगुणक हा 1 आहे का? नाहीये, तिथं 5 दिलेला आहे. म्हणजे ह्या दोघांचा आपल्याला काय करायचं इथं गुणाकार करायचा आहे. 15 5 किती होतात तर 75 होतात, इथं वजा चिन्ह येणार आहे. ठीक आहे, आता गुणाकार वजा आला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी सुद्धा वजा आली पाहिजे. अशा वेळेला काय करायचं, फक्त मोठं संख्या जी असती त्याला फक्त वजाचं चिन्ह द्यायचं. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी, आता 75, 75 कशाच्या पाड्यात आहे, 25 त्रिक 75, त्यासाठी तुम्हाला 30 पर्यंतचे पाडे येणं गरजेचं आहे. 25 त्रिक 75 याला वजा चिन्ह दिलं तर या ठिकाणी बघा वजा 25 अधिक 3 म्हणजेच किती येतात आपले वजा 22 येतात आणि 25 त्रिक 75 गुणाकारामध्ये एकाच चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय येतं, वजा चिन्ह येतं म्हणून. ठीक आहे, म्हणजे त्या वजा 22 एम च्या ऐवजी आपल्याला 25 एम आणि 3 एम या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजेच बघा 5m चा वर्ग वजा 25m अधिक 3m वजा 15 बरोबर 0. दोन दोनचे ग्रुप्स तयार केले या ठिकाणी.
5 आणि 25 आहे म्हणजे 5 बाहेर काढू शकतो या ठिकाणी आपण. इथे यम आहे, इथे यम आहे, म्हणून यम बाहेर काढला तर आतमध्ये 1 यम वजा 5 5 25 म्हणून इथं 5 आले. म्हणजे काय तर ह्या संख्येने आतमध्ये गुणलं तर ह्या संख्या यायला हव्या आहेत. ठीक आहे, आता इथं काय बाहेर निघेल बघा, तर 3 आहे, आतमध्ये येईल यम राहिले आणि 3 5 15 म्हणून वजा 5 बरोबर 0. ब्रॅकेट समान आले का बघा, कंस समान आलेले आहेत म्हणून यम वजा 5 आणि दुसरा कंस असणार आहे आपला 5 यम अधिक 3 बरोबर 0, म्हणून यम वजा 5 बरोबर 0 किंवा यम अधिक 3 बरोबर 0, म्हणून यम बरोबर 5 आणि दुसरा असणार आहे यम बरोबर हे 3 वजाला गेले आणि हे 5 भागाकारात गेले. ठीक आहे, हे झालं आपलं चौथं गणित. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला आधी लाईक करा. मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे. आता या ठिकाणी बघा, ह्याचा जो छेद आहे तो किती दिलेला आहे या समीकरणात, 2 दिलेला आहे, बरोबर आहे. अशा वेळेला काय करायचं तर त्या पूर्ण समीकरणाला आधी छेद बघायचे. जर अजून एखादा छेद असेल तर काय करायचंय तुम्हाला लसावी काढायचा आहे आणि त्या लसावीनं पूर्ण समीकरणाला गुणायचं आहे. पण आता इथं एकच छेद दिलेला आहे आणि तो आहे आपला 2, म्हणून आपण काय करणार आहे तर या वर्ग समीकरणाला 2 ने गुणू. त्यामुळे काय झालं बघा, इथं बेदोनी 4 एक्स वर्ग झाले वजा बेदोनी 4 एक्स झाले अधिक, आता इथं बघा 1/2 गुणिले 2 म्हणजे छेदातले आणि अंशातले 2 निघून गेले आणि राहिले फक्त 1 बरोबर 0. आता इथं वर्ग समीकरणामध्ये जो वर्ग आहे त्याची बाजू जो सहगुणक आहे तो किती दिलेला आहे, 4 दिलेला आहे, बरोबर आहे. गुणिले 1 म्हणजे किती पाहिजे आपल्याला, 4 पाहिजे. आणि बेरीज वजाबाकी केली तरी पण उत्तर आपल्याला किती यायला पाहिजे, 4 यायला पाहिजे. म्हणजे आपण काय करू शकतो बघा, 2 गुणिले 2 4 होतात, पण बेरीज वजाबाकी केल्यानंतर आपल्याला वजा 4 आणायचे असतील तर या ठिकाणी तुम्हाला दोघांनाही वजा चिन्ह द्यावं लागणार आहे, कारण वजा वजा अधिक होतं आणि चिन्ह वजा येतं. तसंच गुणाकारामध्ये दोघांचं चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय येतं, बेरजेचं चिन्ह येतं. म्हणून मग आता काय करणार आहे बघा आपण, 4x वर्ग वजा 2x वजा 2x अधिक 1 याच्याऐवजी या दोन किमती ठेवल्या आपण, अधिक 1 बरोबर 0. दोन दोनचे काय केले आपण, ग्रुप तयार केले इथं. ठीक आहे, आता यामध्ये बघा 4 आहे, इथं 2 आहे म्हणजे 2 बाहेर काढू शकतो, इथे x आहे इथे x आहे म्हणून 1 x बाहेर काढला तर आतमध्ये बघा बे दोन्ही 4 म्हणून इथं आले 2, इथं x चा वर्ग आहे त्यामुळे 1 x राहिला आणि इथलं 2 x पूर्ण बाहेर आले त्यामुळे इथं फक्त काय राहिले, 1 राहिले, बरोबर आहे. या ठिकाणी कॉमन काढण्यासारखं काय आहे का, सामायिक काढण्यासारखं तर काहीच नाहीये, म्हणून आपण वजा 1 बाहेर काढलं त्यामुळे आतमध्ये ह्याचं चिन्ह अधिक झालं आणि ह्याचं चिन्ह काय झाले, वजा झालेलं आहे. म्हणजेच काय झालं बघा, 2x वजा 1 हा एक कंस घेतला आणि राहिलेला दुसरा कंस आहे आपल्याला 2x वजा 1 बरोबर 0, म्हणून 2x वजा 1 बरोबर 0 आणि 2x वजा 1 बरोबर 0, म्हणून 2x बरोबर किती आले? 1 आले, कारण हे आधी वजा होते इकडे गेल्यावर अधिक झाले, सेम इकडे पण तेच असणार आहे, म्हणून 2x बरोबर 1, म्हणून x बरोबर 1/2 आणि x बरोबर 1/2. इथं वाक्य लिहू शकता तुम्ही की या वर्ग समीकरणाची मुळं 1/2 1/2 आहेत, असं तुम्हाला पहिल्यापासून सगळे जेवढी गणित आहेत त्याच्या खाली तुम्ही स्टेटमेंट लिहू शकता. ठीक आहे, आता पुढच्या गणितात बघितलं तर या ठिकाणी सुद्धा 2 छेद x आहे, बरोबर आहे. म्हणजेच आता सांगितल्या पद्धतीनं आधी काय करूया, हा अधिक 1 होता तर इकडे घेऊया, म्हणजे तिथं झाले आपले 6x वजा 2 छेद x वजा 1 बरोबर 0, म्हणून x ने गुणले, x ने गुणल्यामुळे इथं काय झाले आपले 6x वर्ग झाले, x x x वर्ग वजा छेदातले आणि अंशातले x निघून गेले, राहिले फक्त 2, x ने 1 ला गुणले तर या ठिकाणी फक्त x राहिले आणि इथं आले 0. आता वर्ग समीकरण सामान्य रूपात लिहिलं तर इथं बघा 6x वर्ग हे वजा x आणि हे वजा 2 बरोबर 0. ठीक आहे, आता 6 गुणिले वजा 2, 6 गुणिले वजा 2, 6 दोन्ही 12 म्हणजे वजा 12. आता वजा 12 आहे म्हटल्यानंतर तुम्हाला अशी संख्या आणली पाहिजे की गुणाकार सुद्धा वजा यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी सुद्धा वजा यायला पाहिजे. आणि अशा वेळेला मी मगाशी सांगितलं मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह द्यायचं. 4 त्रिकम 12 वजा 4 गुणिले 3 वजा 12 वजा 3 अधिक 4 म्हणजे वजा 1 आले. ठीक आहे, म्हणून आता ह्या वजा 1च्या ऐवजी हे अंक वापरूया. इथं आले 6x वर्ग वजा 4x अधिक 3x वजा 2 बरोबर 0. दोन दोनचे काय केले, ग्रुप तयार केले. आता 6 आणि 4 हे कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत, तर 2च्या पाड्यात आहेत, म्हणून 2 बाहेर काढलं, इथे x आहे इथे x आहे म्हणून x बाहेर काढलं, आतमध्ये बे त्रिक 6 x आणि इथं बे दोन्ही 4 x already बाहेर आलेला आहे, अधिक. आता अधिक केलं तर या ठिकाणी दोघांच्यात काही सामायिक आहे का नाही, म्हणून 1 घेतलं, इथं 3x वजा 2 बरोबर 0 घेतलं. ठीक आहे, आता ब्रॅकेट कुठले आले बघा, कंस 3x वजा 2, 3x वजा 2 आणि दुसऱ्या कंसात येणार आहे आपलं 2x अधिक 1 बरोबर 0. ठीक आहे, म्हणून 3x वजा 2 बरोबर 0 किंवा 2x अधिक 1 बरोबर 0, म्हणून x बरोबर हे 2 तिकडे गेल्यावर धन झाले आणि गुणाकारात होते इकडे आल्यानंतर भागाकारात झाले. सेम तसंच 2x म्हणजेच x बरोबर या ठिकाणी हे वजा झाले आणि हे भागाकारात गेलेलं आहे, म्हणजे ह्या वर्ग समीकरणाची मुळे ही काय असणार आहे 2/3 आणि वजा 1/2 असणार आहेत. ठीक आहे, सातवं गणित बघतोय, काय दिलेलं आहे बघा, करणी 2x वर्ग अधिक 7x अधिक 5 करणी 2 या ठिकाणी दिलेले आहे, बरोबर आहे. आता ज्यावेळेला आपण अवयव पाडतो त्यावेळेला आपण काय करतो, x वर्गाचा सहगुणक गुणिले स्थिर संख्या करतो, बरोबर आहे. आता ज्यावेळेला करणी गुणिले करणी येते त्यावेळेला काय होतं, जर समान संख्या असेल ती निघून जाते, म्हणजेच काय, ज्यावेळेला आपण असं करतो बघा, आता इथे 4 असेल तर 4चे अवयव काय पडतो आपण 2 गुणिले 2, म्हणजेच या दोन्ही 2 मधला 1 2 आपण काय करतो बाहेर काढतो, बरोबर आहे. म्हणजे 4चं वर्गमूळ हे किती असतं 2 असतं. त्याचाच यूज आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. म्हणजेच बघा गुणिले करणी 2 गुणिले करणी 2 म्हणजेच किती झाले 5 गुणिले 2 म्हणजेच किती आले आपले या ठिकाणी 10 आले, बरोबर आहे. आता गुणाकार 10 आणायचे आणि बेरीज वजाबाकी 7 आणायचे, म्हणजे परत एकदा आपल्याला हेच अवयव पाडायला लागतील. 5 2 10 म्हणजेच करणी 2 एक्स वर्ग अधिक इथं किती येणार आहे आपले 5x आले अधिक 2x आले, बरोबर आहे. आता बघा या ठिकाणी x x आहे त्यामुळे x बाहेर काढले, आतमध्ये किती राहिले आपले तर करणी 2 एक्स अधिक इथं किती राहिले फक्त 5, कारण x already बाहेर आलेले, ठीक आहे. त्याच पद्धतीने इथं 2 आहे, इथं करणी 2 आहे, 2 म्हणजेच काय असणार आहे करणी 2 गुणिले करणी 2 म्हणजे 2 असतं. म्हणजे ह्या दोनातला एक करणी आपण बाहेर काढला करणी 2, तर आतमध्ये इथं करणी 2 राहिले आणि एक एक्स राहिला, इथला करणी 2 बाहेर आलेला आहे म्हणजे इथं फक्त किती राहिले अधिक 5 राहिले, बरोबर आहे. सामायिक कंस कुठले आहेत आपले करणी 2 एक्स अधिक 5, बरोबर आहे, आणि एक्स अधिक करणी 2 इथं घेतलेला आहे. म्हणजेच परत एकदा इथं कुठला कंस येणार आहे आपला करणी 2 एक्स अधिक 5 बरोबर 0 किंवा एक्स अधिक करणी 2 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर इथं हे अधिक 5 होते, तिकडे गेल्यानंतर वजा 5 झाले आणि हे जे करणी 2 होते ते काय होणार आहेत भागाकारात जाणार आहेत, बरोबर आहे. म्हणून एक्स बरोबर करणी 2. वर्ग समीकरणाची मुळे ही काय असणार आहेत आपली वजा 5 छेद करणी 2 आणि वजा करणी 2 ही काय असणार आहे त्यांची मुळं असणार आहेत, ठीक आहे. आता इथून पुढचे तर गणित, प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे आणि थोडे इंटरेस्टिंग आहेत गणित, आपण ती बघूया. आता आठवं गणित बघा, या ठिकाणी 3x वर्ग वजा 2 करणी 6x अधिक 2 बरोबर 0. मगाच्या गणितात करणी काय होती शेवटी होती, त्यामुळे सोडवायला सोपं गेलं. आता काय करायला लागेल बघा आपल्याला, तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार केला तर इथे किती झाले बघा 3 2 6 आले, बरोबर आहे. पण आता गुणाकार आपल्याला काय यायला पाहिजे तर 2 करणी 6 यायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायला लागेल बघा, तर आता मी मगाशी सांगितलं ज्या वेळेला करणी 6 गुणिले करणी 6 करू आपण त्यावेळेला काय असणार आहे करणी 6 गुणिले करणी 6 म्हणजे 6 असणार आहे, बरोबर आहे. पण तेच जर करणी 6 अधिक करणी 6 केलं तर आपण काय करतो, हे आपण नववीमध्ये शिकलेलं आहे, तर इथे येताना काय येणार आहे 1 आणि 1 2 आणि इथं काय असणार आहे करणी 6 असणार आहे, बरोबर आहे. पण आता इथलं चिन्ह आपल्याला वजा पाहिजे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल तर ह्या दोघांनाही वजा चिन्ह द्यावे लागतील, बरोबर आहे. इथं वजा चिन्ह दिलं, वजा वजा अधिक चिन्ह वजा येणार आहे, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी काय होईल बघा आपले, तर 3x वर्ग वजा त्या ठिकाणी आपण काय करणार आहे, करणी 6x वजा करणी 6x अधिक किती असणार आहे आपले 2 बरोबर 0. थोडंसं आपण काय करूया, चेंजेस करूया, म्हणजे तुम्हाला गणित समजायला सोपं होईल. आता मी काय करणार आहे बघा, इथं 3 आहे त्याच्याऐवजी आपण काय करूया, करणी 3 गुणिले करणी 3 x वर्ग केले इथं. ठीक आहे, वजा आता इथं करणी 6 होते त्याच्याऐवजी पण आपण काय घेतले, करणी 3 गुणिले करणी 2 घेतले, 3 दोन्ही 6 x झाले. ठीक आहे, सेम इथं पण तेच केलं आपण, करणी 3 गुणिले करणी 2 x अधिक इथं 2 होते त्याच्याऐवजी करणी 2 गुणिले करणी 2 घेतले आणि बरोबर 0. ठीक आहे, आता आपण काय करतो, दोन दोनचे ग्रुप्स तयार करतो. ठीक आहे, आता काय केले बघा, इथं करणी 3 आहे, इथं करणी 3 आहे, म्हणून करणी 3 बाहेर काढला, इथं x वर्ग आहे, इथं x आहे, म्हणून एक x काय केला आपण बाहेर काढला, तर आतमध्ये काय राहिले आपले, तर करणी 3 x वजा हे तर बाहेर निघाले, आतमध्ये फक्त राहिले आपले करणी 2. ठीक आहे, वजा इथं करणी 2 आहे, इथं करणी 2 आहे, म्हणून करणी 2 बाहेर काढले तर आतमध्ये करणी 3 x राहिले आणि इथं आले अधिक 1 करणी 2 बरोबर 0. म्हणजे कसे कंस आले बघा आपले, तर करणी 3 x वजा करणी 2 हा एक कंस आला आणि दुसरा कंस आहे आपला करणी 3 x वजा करणी 2 बरोबर 0, म्हणजे दोन्ही कंस काय आले, समान आले, म्हणून करणी 3 x वजा करणी 2 बरोबर 0 किंवा करणी 3 x वजा करणी 2 बरोबर 0, म्हणून x बरोबर काय असणार आहे 2/3, करणी 2/3 असणार आहे. म्हणजे मी एकच करणी घेतली, तुम्ही असं सेपरेट सेपरेट ही लिहू शकता, म्हणजे करणी 2 छेद करणी 3 आणि दुसरा असणार आहे x बरोबर करणी 2 छेद करणी 3, हे उत्तर असणार आहेत. म्हणजे ही आपली काय असणार आहे, या समीकरणाची मुळं असणार आहेत. ठीक आहे, आता नववं गणित बघा, इथं कंसाच्या बाहेर 2m दिलेले आहे, आतमध्ये m वजा 24 बरोबर 50 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, कंस सोडवून घ्यावा लागेल. म्हणजेच काय झाले बघा, 2m वर्ग, म्हणजे हे मी एकदा याला एकदा गुणावं लागेल, वजा 24 दोन्ही 48 m, आता हे अधिक 50 होते, इकडे आल्यानंतर वजा 50 बरोबर 0 झाले, बरोबर. आता काय करायला लागेल बघा, इथं प्रत्येक संख्येमध्ये 2 आहे म्हणून 2 ने काय केलं आपण भागले, म्हणजेच काय झाले इथं m वर्ग वजा 24 दोन्ही 48 म्हणजे 24 m वजा इथं आले 25 बरोबर 0. आता आपल्याला काय करायचंय, वजा 25 असे अवयव पाडायचे ज्यांची गुणाकार वजा 25 यायला पाहिजे आणि बेरीज वजाबाकी केली तर ह्याचं जे उत्तर आहे ते वजा 24 यायला लागणार आहे. आणि हे जे वर्ग समीकरण आहे ते तुम्ही काढायचं आहे आणि याचं उत्तर काय येईल ते मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया आपण दहाव्या प्रश्नाकडं. दहाव्या प्रश्नामध्ये बघा इथं आहे आपले 25m चा वर्ग आणि हे अधिक होते, इकडे आल्यानंतर वजा झाले, बरोबर 0 झाले. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा 25 हा 5चा वर्ग आहे आणि 9 हा कशाचा वर्ग आहे तर 3चा वर्ग आहे. म्हणजेच या ठिकाणी 5m कंसाचा वर्ग वजा 3चा वर्ग बरोबर 0. आता या ठिकाणी बघितलं तर तुम्ही ए वर्ग वजा बी वर्ग हे जे आहे त्याचं जे सूत्र येईल बैजिक राशीमधलं ते सूत्र या ठिकाणी वापरावे लागेल. म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहे 5m वजा 3 आणि 5m अधिक 3 बरोबर 0. कारण आहे याचं ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर ए वजा बी किंवा ए अधिक बी ए वजा बी हे दोन कंस तयार होतात म्हणून. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय झालं डायरेक्ट अवयव मिळाले, म्हणून 5m वजा 3 बरोबर 0 किंवा 5m अधिक 3 बरोबर 0. म्हणून m बरोबर 3/5, कारण हे वजा होते इकडे गेल्यावर अधिक झाले आणि हे भागाकारात गेले, किंवा m बरोबर वजा 3/5 ही काय असणार आहे त्याची समीकरणाची मुळं असणार आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 7m चा वर्ग बरोबर 21m दिलेले आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल ती बाजू या ठिकाणी घ्यावी लागेल. म्हणजे 7m चा वर्ग वजा अधिक होते इकडे आल्यानंतर वजा 21m बरोबर 0. आता इथं अवयव पाडता येणार आहेत का आपल्याला? नाही. म्हणून आता इथं काय करायचं आपल्याला जे सामायिक अवयव आहेत ते बाहेर काढायचे. म्हणजे इथं 7 आहे, 7 त्रिक 21, m m आहे, म्हणजे 7m बाहेर काढलं तर आतमध्ये बघा हा 1 m राहील वजा 7 त्रिक 21 बरोबर 0. म्हणजे हेच आपले काय असणार आहेत अवयव असणार आहेत. म्हणून 7m बरोबर 0 आणि m वजा 3 बरोबर किती असणार आहे 0 असणार आहे. म्हणून m बरोबर 0, कारण 7 0 0 झाले आणि इथं m बरोबर 3 हे काय असणार आहे या समीकरणाची मुळं असणार आहेत. आता पुढचं गणित आपण आताच जे दहावं गणित सोडवलं होतं त्या पद्धतीनेच हे गणित आता या ठिकाणी सोडवायचं आहे. म्हणजेच काय करायला लागेल बघा, इथं m वर्ग तर आहे पण 11 हा कशाचा वर्ग आहे का नाही, म्हणून आपण जसं करणीचं सोडवलं होतं करणी 11चा वर्ग हा काय असतो 11 असतो, म्हणून काय घेतले करणी 11चा वर्ग घेतला. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ए वर्ग वजा बी वर्ग आलं म्हणून एका कंसात m अधिक करणी 11 आणि दुसऱ्या कंसात m वजा करणी 11 बरोबर 0. आणि ह्याचं जे कारण असणार आहे ते काय असणार आहे आपलं, तर ए वर्ग वजा बी वर्ग असेल तेव्हा ए अधिक बी आणि ए वजा बी हे बैजिक सूत्र आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. ठीक आहे, आता ज्यावेळेला तुम्ही कारण लिहिता त्यावेळेला वरती 2 डॉट आणि खाली 1 डॉट लिहितात आणि म्हणून लिहिताना वरती 1 डॉट आणि खाली 2 डॉट असतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून यम अधिक करणी 11 बरोबर 0 किंवा यम वजा करणी 11 बरोबर 0, म्हणून यम बरोबर वजा करणी 11 आणि यम बरोबर करणी 11 हे काय असणार आहे समीकरणाची मुळं असणार आहे. या ठिकाणी आपला सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. त्याच्याबरोबर तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तर मग पुन्हा भेटूया पुढच्या सराव संचमध्ये, ज्यामध्ये आपण saravsanch 2.3 पूर्णपणे सोडवून देणार आहे आणि वेगवेगळ्या ट्रिक्स त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आपले व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.